आडवा येईल त्याला आडवं करा असं म्हणत santosh deshmukh हत्या प्रकरणाचा कट रचणारा walmik Karad आता पुरता गोत्यात आलाय. वाल्मिकची फाशी अटळ आहे असंही आता माध्यमांमध्ये बोललं जात आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी सीआयडीनं 1800 पानांचं आरोपपत्र दाखल केलं. या आरोपपत्रात सीआयडीनं संतोष देशमुख हत्याकांडाचा कट वाल्मिक कराडनंच रचला असल्याचं स्पष्ट केले. 2 कोटींच्या खंडणी प्रकरणात संतोष देशमुख सतत अडथळा ठरत होते आणि त्या खंडणी वसुलीसाठी अडथळा दूर करण्यासाठी त्यांची हत्या करण्यात आली, अशी माहिती सीआयडीनं वाल्मिक कराडच्या रिमांड रिपोर्टमध्ये दिली होती. आणि त्यानंतरच त्याच्याबद्दलची माहिती संपूर्ण घटनाक्रम सीआयडीनं त्या 1800 पानांच्या आरोपपत्रात मांडला. सीआयडीच्या त्या आरोपपत्रानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अनेक नवनवीन पैलू उलगडायला लागलेत. मात्र त्या आरोपपत्रानंतर siddharth sonawane याच्या विरोधात पुरावे नसल्याचं सीआयडीनं स्पष्ट केलं आणि त्याचं नाव या आरोपपत्रामधून वगळण्यात आलंय. आणि त्यामुळंच केजच्या कोर्टानं siddharth sonawane या आरोपीला जामीन मंजूर केलाय. तर दुसरीकडे या प्रकरणातील रणजित मुळे या आरोपीचं नाव केवळ ॲट्रॉसिटीच्या प्रकरणात होतं, त्यामुळं या हत्या प्रकरणाच्या आरोपपत्रातून सीआयडीनं त्याचं नाव देखील वगळलंय. पण या दोन आरोपींची नावं आरोपपत्रातून वगळल्यानंतर आणि त्यांना जामीन मंजूर झाल्यानंतर हे दोघे माफीचे साक्षीदार होतील का? हे आरोपी वाल्मिक कराडला दोषी सिद्ध करण्यात मदत करतील का? आणि त्यामुळं संतोष देशमुख यांना न्याय मिळण्याचे मार्ग मोकळे होतील का? असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. त्यामुळं आजच्या या व्हिडिओमध्ये याच विषयावर सविस्तर चर्चा करूया. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय Hello Maharashtra. दिनांक 6 डिसेंबर रोजी खंडणी मागण्यासाठी आलेल्या काही जणांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केली होती. या मारहाणीची खबर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना समजताच त्यांनी या प्रकरणात मध्यस्थी केली आणि मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या सगळ्या प्रकारानंतर 7 डिसेंबर रोजी या घटनेतील आरोपी सुदर्शन घुले याला वाल्मिक कराडचा फोन आला आणि फोनवर वाल्मिक कराडनं आडवा येईल त्याला आडवं करा अशा शब्दात संतोष देशमुखांच्या हत्येची सुपारी दिली. त्यानंतर कराडच्या टोळीतल्या लोकांनी संतोष देशमुखाचा पाठलाग करायला सुरुवात केली. संतोष देशमुख यांचे आत्तेभाऊ शिवराज देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी दुपारी 2:30च्या सुमारास शिवराज देशमुख हे संतोष देशमुख यांना केजमध्ये भेटले. त्यानंतर ते दोघे केजमधून त्यांच्या गावाकडे परत येत होते. शिवराज देशमुख गाडी चालवत होते तर संतोष देशमुख त्यांच्या शेजारी बसले होते. तेवढ्यात त्या प्रवासादरम्यान डोणगावच्या टोलनाक्याजवळ अचानक एक चारचाकी गाडीनं संतोष देशमुखांच्या गाडीला अडवलं आणि त्या गाडीतून 5 ते 7 तरुण खाली उतरले आणि अचानक संतोष देशमुखांच्या गाडीवर दगडफेक करू लागले. त्यानंतर त्यांनी संतोष देशमुखांना गाडीतून बाहेर खेचत काठ्या, लोखंडी रॉड आणि कोयत्यानं मारहाण करायला सुरुवात केली आणि लगेचच त्यांच्या गाडीत टाकून त्यांना घेऊन गेले.
या मारहाण करणाऱ्या लोकांमध्ये सुदर्शन घुले, सांगळे, महेश केदार, प्रतीक घुले हे चेहरे देखील शिवराज देशमुख यांना ओळखू आले आणि त्यांनी लगेच हा प्रकार santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना सांगितला. त्यानंतर धनंजय देशमुख यांनी त्यांना लवकरात लवकर केज पोलीस स्टेशनला जायला सांगितलं आणि ही घटना घडल्यानंतर अवघ्या 3 तासातच santosh deshmukh यांच्या मृत्यूची बातमी आली. एखाद्या साऊथच्या पिक्चरमध्ये दाखवला जातो अगदी तसा हा सगळा प्रकार होता. खंडणी, ॲट्रॉसिटी, हत्या असे 3 गुन्हे दाखल झाले. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला. पोलिसांनी आरोपींचा शोध घेतला आणि krishna andhale वगळता सगळ्या आरोपींना तुरुंगात टाकलं. या प्रकरणाचा तपास लागावा म्हणून राज्यभरात विविध ठिकाणी निदर्शने करण्यात आली. यात विविध राजकीय नेत्यांनी आणि सामाजिक संघटनांनी लक्ष घातलं. या घटनेला आता 2 महिने उलटून गेल्यानंतर सीआयडीने दाखल केलेल्या आरोपपत्रात खंडणी, ॲट्रॉसिटी, हत्या हे 3 गुन्हे खंडणी या एकाच उद्देशानं झाल्याचं असल्याचं यातून स्पष्ट झालंय. तसंच या हत्येचा मुख्य सूत्रधार walmik karad हाच होता असं यात स्पष्टपणे नमूद केलंय. त्याच्याबरोबर सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम चाटे आणि krishna andhale यांच्या विरोधात chargesheet दाखल करण्यात आले. मात्र या चार्जशीटमधून ॲट्रॉसिटीचे आरोपी ज्ञानेश्वर रणजित मुळे आणि siddharth sonawane यांची नावं मात्र आरोपपत्रातून वगळण्यात आली. खरं तर खंडणी, ॲट्रॉसिटी, हत्या या तिन्ही गुन्ह्यांमध्ये वरील सर्व आरोपींचा सहभाग होता. पण या सगळ्यात खंडणी आणि हत्या घडवून आणण्यात ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यातील आरोपी ज्ञानेश्वर मुळे यांचा कुठेही उल्लेख झालेला नाहीये. त्यामुळे खंडणी आणि हत्येच्या गुन्ह्यामधून ज्ञानेश्वर मुळे यांची सुटका झाली. तर दुसरीकडे siddharth sonawane यांनी या हत्या प्रकरणात santosh deshmukh यांच्या मागावर असणाऱ्या सुदर्शन घुले याला santosh deshmukhांचं लोकेशन सांगून टीप दिली होती आणि त्यामुळेच सुदर्शन घुलेसह इतर सर्व आरोपी santosh deshmukhांपर्यंत पोहोचू शकले आणि पुढचा सगळा क्रूर प्रकार घडला. मात्र santosh deshmukhांच्या हत्येनंतर या siddharth sonawane मस्साजोगमध्येच होता. देशमुख कुटुंबासोबत त्याचे जवळचे संबंधही होते. मात्र जसा या हत्येचा तपास सुरू झाला आणि पोलीस लोकेशनची टीप कुणी दिली याचा तपास करू लागले, तसा हा siddharth sonawane फरार झाला. त्याच्यानंतर पोलिसांनी त्याला कल्याणमधून अटक केली. त्यामुळं या हत्या प्रकरणात siddharth sonawane याचा प्रत्यक्ष संबंध नसला तरी अप्रत्यक्षरित्या हत्या करणाऱ्या लोकांना टीप दिल्यामुळं पोलिसांनी त्याला देखील ताब्यात घेतलं होतं आणि त्याच्यावरही मकोका लावण्यात आला होता. मात्र खंडणी, ॲट्रॉसिटी, हत्या या तिन्ही गुन्ह्यांमध्ये siddharth sonawaneच्या विरोधात कोणताही पुरावा नव्हता, म्हणून सीआयडीने दाखल केलेल्या चार्जशीटमधून त्याचं नाव वगळण्यात आलं आणि त्याला 25,000च्या जात मुचलक्यावर जामीन देखील मंजूर करण्यात आला. मात्र या संपूर्ण हत्या प्रकरणात गोपनीय साक्षीदारांकडून मिळालेली साक्ष, पुरावे, कॉल रेकॉर्डिंग आणि या सगळ्यावरून प्रकरणाचा मुख्य आरोपी वाल्मिक कराड असल्याचं सीआयडीनं स्पष्ट केलं. शिवाय इतर 7 आरोपींवरचा गुन्हा देखील सिद्ध होतोय. पण या सगळ्यातून सिद्धार्थ सोनवणे आणि ज्ञानेश्वर मुळे यांची नावं मात्र बाहेर पडली. त्यामुळे मुख्य आरोपींवरील गुन्हे सिद्ध करताना हा गुन्हा नेमका कसा झाला आणि त्याचा घटनाक्रम, गुन्हेगारांचं कृत्य याबद्दल कुठेही जरी पुराव्यांची कमतरता आढळली तरी ती कमतरता या दोन आरोपींच्या साक्षीनं भरून काढता येऊ शकते, अशी कायद्यातच तरतुदी असते. शिवाय जर सिद्धार्थ सोनवणे आणि ज्ञानेश्वर मुळे यांनी माफीचा साक्षीदार बनत जर गुन्ह्याबद्दलची सगळी माहिती आणि पुरावे पोलिसांना दिले आणि गुन्हेगारांना शिक्षा मिळवून देण्यास मदत केली तर पोलिसांना केलेल्या मदतीमुळे त्यांची या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता होऊ शकते. त्यामुळेच जर सिद्धार्थ सोनवणे आणि ज्ञानेश्वर मुळे हे माफीचे साक्षीदार बनले तर या हत्या प्रकरणाचं कोडं 100% उलगडेल. वाल्मिक कराडसह इतर 7 प्रमुख आरोपींवरचा गुन्हा सिद्ध होईल आणि त्यांना कठोरात शिक्षा सुनावली जाईल आणि यातूनच पोलिसांना सहकार्य मिळेल आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळेल. म्हणूनच सध्या पोलीस सिद्धार्थ सोनवणे आणि ज्ञानेश्वर मुळे यांना माफीचे साक्षीदार बनवतील आणि या प्रकरणाचा लवकरात लवकर निकाल लावतील असं देखील बोललं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं? हे दोन आरोपी माफीचे साक्षीदार बनतील का? या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Hello Maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.